नमस्कार, श्री कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. फक्त 5 मिनिटांमध्ये झटपट असा तयार होणारा शेजवान फ्राईड राईस बनवणार आहोत. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर ही राईस बनवायला एकदम सोपा आहे आणि खायला पण खूप स्वादिष्ट असा लागतो. तुम्ही पण नक्की बनवून पहा. तर इथं मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये मी 2 पळी तेल घालून घेत आहे. तेल गरम झाल्यानंतर इथं मी 7 ते 8 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, ते घालून घेत आहे. इथं मी एक मीडियम साईजचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, ते घालून घ्यायचा आहे आणि तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर आता यामध्ये भाज्या घालून घ्यायच्यात. एक शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, थोडेसे बीन्स बारीक चिरून घेतलेले आहेत, वाटाणा, टोमॅटो, तुम्ही गाजर पण घालू शकता यामध्ये. इथं मी एक अर्धी वाटी पत्तागोबी घेतलेली आहे बारीक चिरून, ते घालून घेत आहे. हे सर्व भाज्या आता छान अशा तेलामध्ये 2 ते 3 मिनिट छान अशा परतून घ्यायच्या आहेत. इथं मी सर्व भाज्या 1 ते 2 मिनिट छान अशा परतून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथं मी शेजवान फ्राईड राईसचा मसाला घेतलेला आहे, ते घालून घेत आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. हा मसाला मीडियम गॅसवर छान असा मिक्स करून घ्यायचा आहे भाज्यामध्ये. आता यामध्ये मी सॉस घालून घेत आहे. इथं मी टोमॅटो केचप घालून घेत आहे, थोडंसं घालत आहे आणि सोया सॉस घालून घेत आहे. इथं सॉस तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घालू शकता, नाही घातला तरी पण सॉस चालेल. तर हे सर्व छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथं माझ्यापाशी शिजवलेला भात आहे, ते मी घालून घेत आहे. आता हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, इथं मी भात सर्व छान असा मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. तर हे मीडियम गॅसवर 1 ते 2 मिनिट छान असा परतून घ्यायचा आहे. तर इथं मी कांद्याची पात चिरून घेतलेली आहे बारीक, ते घालून घेत आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं मी सर्व छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता गॅस बंद करून घेऊया. तर हे बघा, इथं आपला शेजवान फ्राईड राईस तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.